10-15 माणसासाठी तयार केलेली आमटी. तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरे घालून घेतलेले आहेत. आता यामध्ये अद्रक, लसण, खोबऱ्याची पेस्ट घालून घेतलेली आहे. याला छान परतून घेऊ. आता यामध्ये काळा मसाला, संगमनेरी झटका हा एक मसाला घातलेला आहे. थोडंसं लाल तिखट, हळद, यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. हे पूर्ण मिश्रण तेलामध्ये घालून घेऊ. आता याला पण छान परतून घेऊ. थोडंसं पाणी घालून हा मसाला छान परतून घेऊ. तोपर्यंत इकडे डाळ त्यामध्ये कांदा घालून उकळी काढून घेतलेली आहे. वाटण करून उकळी काढून घेतलेली आहे. आता हे येळवणी या सारणामध्ये टाकून घेऊ. हे पहा, आपल्या मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये डाळ आणि कांद्याचं येळवणी टाकून घेऊ. मोठ्या प्रमाणात असल्यामुळे <laughs> पळीने ओतलेलं आहे. हे पहा, आमटी जास्त पातळ नसते, त्यामुळे क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार ठेवावी. आता यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि याला एक उकळी आल्यानंतर कोथिंबीर घालून घेऊ. मस्त आवडलं लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.